नमस्कार, मी jayshree, Jayshree's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खारी बुंदी. तर खारी बुंदीसाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे 2 वाट्या डाळीचं पीठ आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि 2 चमचे आपण तेल घालणार आहोत आणि पाणी. आता आपण कृती पाहणार आहोत. तर पाव चमचा मीठ टाकणार आहे मी. हे 2 चमचे तेल आहे. तेल कच्चंच आहे, तापवलेलं नाही. आता हे मिक्स करून घेणार आहोत. अगोदर तेल सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. आता हे अगोदर अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी एकदम नाही घालायचं, एकदम घातलं तर असे गोळे होतात पिठाचे, त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी टाकतच पीठ भिजवणार आहोत. आता हे फेटून झालेलं आहे. हे असंच घ्यायचं फेटून एवढंच, याच्यामध्ये एकही गोळा राहता कामा नये. आणि 2 वाट्यामध्ये 2 वाट्या पाणी घेतलं होतं, तर एवढं पाणी बाकी आहे. आता ही बुंदी करताना एक लक्षात ठेवायचं फक्त टीप, की ही चाळण प्रत्येक वेळेस धुवून घ्यायची. तर धुवून घेतल्यामुळे काय होणार आहे, आपली खारी बुंदी मस्त गोल गोल पडणार आहे. आता इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि आपलं पीठ हे असं झालं पाहिजे. चमच्यातून जेव्हा आपण टाकतो ना तर पटकन एक थेंब पडला पाहिजे आणि असं एकदम गोल झालं पाहिजे. तर इथे आता होते. आता बघूयात आपण बुंदी. आता इथे झाऱ्या नाही आहे माझ्याकडे, छोटा झाऱ्या असल्यामुळं तर मी या चाळणीतूनच करणार आहे. आणि गॅस आपला थोडासा असा मीडियम ठेवायचा.
पहा कशी मस्त झाली चाळणीमधून सुद्धा, झाऱ्याच असावा असं काही नाही. आता इथे झालेली आहे आपली boondi. तर अशी छान गुलाबी रंगावरती तळून घ्यायची. ते बुडबुडे पूर्ण कमी झाले पाहिजे. आता हे काढून घेणार आहे. कमी जर तळली तर काय होईल, आपली boondi नंतर मऊ पडेल, त्यामुळे हे व्यवस्थित तळून घ्यायची. आता ही इथे दुसरी बॅच मी तयार करून घेतली आहे. तर ही boondi करणं खूप सोपी आहे. खारी boondi कसं मार्केटला जशी मिळते तशीच आपण घरीसुद्धा बनवू शकतो. आता ही झालेली आहे, काढून घेणार आहे मी. फक्त एकच करायचं की boondi व्यवस्थित तळून घ्यायची, क्रिस्पी होईपर्यंत तळायची ती. आता इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते शेंगदाणे आपण तळून घेऊया. छान खरपूस तळून घ्यायचे शेंगदाणे. आता हे तळून झालेले आहे. तळलेले कसे समजायचे, हे थोडे थोडेसे असे फुटल्यासारखे होतात, ते आता हे झालेले आहे शेंगदाणे. आता हे 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे, तेही छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. फार आता इथे आपण मसाले टाकून घेऊया. तर इथं मी पाव चमचा मीठ घेतलेलं आहे. मीठ आपण अगोदर पण घातलेलं होतं पिठामध्ये. आणि इथं अर्धा चमचा हे काळं मीठ आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट आहे. हा कढीपत्ता आहे तळलेला, हा पण टाकून द्यायचा वरती आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. झाली आपली खारी boondi तयार. मार्केटपेक्षाही छान आहे, करून बघा नक्की. आता इथे झालेली आहे आपली boondi. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. धन्यवाद.